अध्याय दुसरा प्रारंभ श्री गणेशाय नम जय जय अज अजिता सर्वेश्वरा हे चंद्रभागा तट विहारा पूर्ण ब्रह्मा रुक्मिणी वरा दीनबो पाहिमा तुझा वशिला वाजून अवघेच देवा आहे शिन कुडी माझी नसल्या प्राण कोल विचारी मढ्याते सरोवराची दिव्य शोभा तोयामुळे पद्मनाभा रसभरित आतला गाभा टरफला ते महत्वानी तुझी कृपा त्याचपरी शरणागता ते समर्थ करी पाप ताप दैन्या हवारी हेच आहे मागणे मागले अध्यायी झाले कथन समर्थ गेले निघून तेने बंकटलाला लाला लागून हुरहुर वाटू लागली गोड न लागे पाणी समर्थांचा ध्यासमणी न हाले दृष्टीपासून गजाननाचे रूप दे जिकडे पहावे तिकडे भास हो लागला त्यांचा खास याचे नाव श्रोते ध्यास उग्या नसती पोरचेष्टा चुकलेल्या धेनुची वत्स्यशुद्धी शुद्धी करिसाची तैसी बंकडलालाची, लालाची स्थिती झाली विभूद हो हे हितगुज सांगावया जागा नवती कोठेतया वडिलां पासी बोलाव्या छाती त्याची होईना चित्ती भले विचाराचे काहुर जाले, शेगाव रीती झाले ऐशारितले परिण पत्ता लागला घरी येता वडील पुसती भवानी राम सन्मती बाळा तुझी आज वृत्ती कार्य झाली चंचल चित्ती उत्साह दिसेना वदनी दिसेन प्राम ऐशा असह्य यातना होती कशाच्या सांगमज तू पुऱ्या तरणात ज्वान नाही कशाची तुला वान ऐसे साच असून चिंता तूर काही व्याधी होतसे ती सांगा आधी चोरुण पुत्र ठेविन कधी गोष्ट कोणती पित्याला काहीतरी सांगून केले पित्याचे समाधान पुन्हा कारण फिरू लागला शेगावी बंकड लालाचे शेजारी एक होते सदाचारी घरी होती जमेदारी परी अभिमान नसे त्याचा ते देशमुख रामजी पंत वयाने वृद्ध अत्यंत हकीकत त्यांना निवेदली ते बोलले तुझा वृत्तांत मी ऐकिला तू जो पुरुष सी मला तो योगी असावा कोणीतरी योग्या वाचून ऐशा क्रिया मिळती न कोठे पहावया पूर्व सुकृता वाचून या होणे न दर्शन अशांचे तू घेतले दर्शन जन्म तुझा धन्य धन्य भेटता ते तुझ लागून ने मला ही दर्शना ऐशा स्थितीत दिवसचार गेले निघून साचार बंकट लालासी तिरभर विसरण पडे तयाचा गोविंद बुवा टाकळी कर होते एक कीर्तनकार ज्यांच्या कीर्तनी शारंगधर प्रसन्न चित्त होतसे लौकिक यांचा वराडात होता मोठ्या प्रमाणात ते आले फिरत फिरत कीर्तन कराया शेगावी शंकराच्या मंदिरी झाली कीर्तनाची तयारी धाव लागल्या नरणारी कीर्तन ऐकया कारणे बंकटलाल हि तेथे आला कीर्तन श्रवणासाठी बला मध्ये शिंपी भेटला पितांबर नाम ज्यांचे हा शिंपी पितांबर बोळा भाविक होता फार त्यासी समर्थांचा समाचार बंकटलालने कथन केला दोघे कीर्तना चालले तो अवचित समर्थ पाहिले मागल्या बाजूस बसलेले फरसाभरी ते दवा मग कशाचे कीर्तन गेले उभयता धावून जेवी द्रव्य घटाते पाहून जाय हपापुनी, वा चातकाते स्वाती घन वा मोरासी मेघदर्शन किंवा तो रोहिणी रमन चकोर पाहता आनंदे तेसे उभयंतासी झाले दूर उभे राहिले विलयाने बोलू लागले काही अनु का ही खावया महाराज बोलले त्यावरी तुला गरज असेल जरी आन झुनका भाकरी माळणीच्या सदनातून बंकट लाले सत्वरी चून अर्धी भाकरी आनून ठेविले हातावरी तया योगेश्वराच्या चून भाकरी खात खात वदले पितांबरासी समर्थ जा जाऊनी ओढ्या प्रत तुंबा भरुनी आनपानी पितांबर बोले गुरुराया ओढ्याचं पाणी अल्पसदया पाण्यात तुंबा बुडावया मुळी नाही अवसर इतुके असून ते पाणी खराब केले गुरांनी ते वी जाणाऱ्या येणाऱ्यांनी नाही पिण्याचे योग्य ते मर्जी असल्या दुसरी पाणी आणि तो तुंबा भरून तई बोलले गजानन दुसरे पाणी आम्हा नको नाल्याचीच आण पाणी आत तुंबा बुडवणी उगीचं ओंजळी ओंजळींनी तुंब्यात पाणी भरू नको तुंबा घेऊन पीतांबर तत्काळ गेला नाल्यावर तुंबा भरेल ऐसे नीर कोठेन त्याने पाहिले तळवे पदाचे इतकेच तेथे होते जलम करुण हाताची ओंधळ तुंब्यात पाणी भरणे नसे ऐशी झाली आडविहीर चिंतावला पीतांबर किया करुण अखेर तुंबे स्पर्श केला जला तो ऐसे झाले अगिटित तुंबा ठेवावा जेथ जेथ तो बुढे तेथ तेथ खळगा पडून नाल्याचे घाण जीवन तुंब्यातच स्फटिका समान आले तसे पाहून शिंपी चित्ती झाला तो म्हणे ही ऐशी स्थिती की आज झाली निश्चिती ती योगेश्वराची साच शक्ती संशय येथे धरणे नको तुंबा आणून ठेविला योगेश्वराचे सानिध्याला त्याचा समर्थ स्वीकार केला जुनका का बाकर बंकट लालाशी सुपारी मागते झाले साक्षात्कारी अरे माळिनीच्या भाकरीवरी माझी सेवा करीतो सका काढ सुपारी फोडून देई मज कारण ते ऐकता समाधान बंकट लालस झाले बहु सुपारीच्या बरोबरी दोन पैसे हातावरी ठेवीचा झाला व्याघ्रांबर दुदंडी तांब्याचे खडकू दुदंडी व्याघ्रांबरी ही मुसलमानी सारी चालत होती व्यवहारी तया वराड प्रता प्रांतात पैशाप्रती पाहून महाराज बोलले हासून काय व्यापारी समजून मजला तू हे अर्पीसी हे नाणे तुमचे व्यवहारी मला न त्याची जरुरी भावभक्ती नाण्यावरी संतुष्ट मी राहत असे ते तुझ्याजवळ होते म्हणून भेटलो पुन्हा तू ते याचा विचार चित्ता ते करी म्हणजे कळेल जा आता कीर्तन दोघे जाऊन करा श्रवण मी लिंबापाशी बैसून कथा त्याची ऐकतो दोघे कीर्तनाप्रती आले महाराज लिंबापाशी बैसले गोविंद बुवाचे सुरू झाले आरंभीचे निरूपण निरूपणाशी भागवताचा घेतला होता एकसाचा श्लोक एकादश स्कंधाचा हंसगीतामधील मधील बुवांनी पूर्वार्धा विशद केले त्याचा उत्तरार्ध समर्थ बदले ते ऐकून घोटाळले गोविंद बुवा मनात हा उत्तरार्ध वदनारा पुरुष अधिकारी दिसतो खरा जात्या घेऊन मंदिरा याहो कीर्तन श्रवणास बंकटलाल पितांबरब आणि मंडळी निघाली इतर समर्थासी साचार कीर्तनासी अनावया केली विनंती अवघ्यांनी श्रोते अतिविनयाने परी बसल्या जागेपासून मुळीन महाराज हलले हो गोविंद बुवा अखेर येऊन जोडी ते झाले कर कृपा करावी एक बार चला शिवाच्या मंदिरी तुम्ही साक्षात शंकर बरे न बसने बाहेर धर्या वाचून मंदिर शून्य साच समर्था पूर्वजन्मीचे पुण्य भले माझे आज उदेले म्हणून हे दृष्टी पडले साक्षात चरण शिवाचे कीर्तनाची फलप्राप्ती झाली आज मजप्रती वेळ न करा गुरुमूर्ती चला मंदिरी माझ्या सवे ऐसे गोविंद बुवा बोलता समर्थ बदले तत्वता हेवी एक वाक्यता भाषणी गोविंदा लव मात्र तू इतक्यात प्रतिपादले अवघे ईश्वरे व्यापिले आता बाहेरी काही न उरले मग हा ऐसा हट्ट जे जे जयाने सांगावे ते ते त्याने आचरावे शब्दच्छा लासी न करावे साधकाने केव भागवताचा श्लोक सांगसी आणि त्याच्या विरुद्ध वागसी कथे कराची रीत ऐसी बरवी नवे गोविंदा पोटभऱ्या कथे करी तुल व्हावे भूमीवरी जा कीर्तन समाप्त करी मी येथून ऐकतो बुवा कीर्तनी परत आले गरजोन अवघ्या बोलिले तुमच्या शेगावी अमोल आले रत्न हे त्या सांभाळा हे न शेगाव राहिले पंढरपूर खचित झाले चालते बोलते येथ आले साक्षात हे पांडुरंग यांची तरतूद ठेवावी सेवा यांची करावी यांची आज्ञा मानावी वेद वाक्या परी हो तरीच तुमचे कल्याण होईल निसंशय करुण अनायासे हे निधान जोडले त्या दौडू नका कीर्तन अवघे सांग झाले लोक आपुल्या घरा गेले बंकटलाल घरी आले चित्ती हर्ष माईना आपुल्या सन्माननीय पित्याशी हकीकत कथिली प्रेमेशी बाबा आपुल्या घराशी गजान हो पुत्राने जे कथन केले ते भवानी रामे ऐकिले आणि प्रेमे असे वदले तूच ते तूच ये त्या घेऊन पित्याची मिळाली सन्मती बंकट लाल हर्षयती म्हणे कधी भेटेल गुरुमूर्ती मजला सदनी आणावया पुढे माणिक चौकात चौथे दिवशी सद्गुरुनाथ भेटले बंकटला दीनपती असता गेला इकडे बोध सूर्य उदेला माणिक चौक प्राचीला बंकटला भाग्याने गुराखी घेऊन धेनुस येऊ लागले ग्रामास समर्थांच्या आसपास गायी जमू लागल्या त्या वाटले नंदसूत आला येथे साक्षात वृक्षावरी करितात पक्षी किलकिलाट आनंदे दिवा बत्तीची तयारी दुकानदार दुकानदार करी, ती करी।, करी ती खरी आशा आला घरी घेऊन बंकट महाराज बं... बंक बंकट पित्याने मूर्ती पाहता क्षणी अति आनंद झाला मनी नमन साष्टांग केले चरणी पाटावरी बैसविले आणि विनविले जोडून हात काही भोजन करा येथ तुम्ही साक्षात पार्वतीकांत प्रदोष वेळी आला या शिव आराधन प्रदूषण ऐशी आहे ऐकली स्कंद पुराणी गोष्ट म्या ऐसे म्हणून आणले बिल्वपत्र तात्काळ भले समर्थांच्या ठेविले परम भक्तीने मस्तकी करा येथे भोजन ऐसे गेलो बोलणं परी स्वयंपाकाकारण अवधी आहे काहीसा स्वयंपाक का होईपर्यंत हे न थांबले जरी येथे तरी प्रदोषकाली पार्वतीकांत गेला उपाशी घरातून त्यासी करू कैसी तोड, ऐसे संकट पडले जण जनसमुदाय प्रचंड जमला मौज पहावया विचार केला अखेरी दुपारच्या पुऱ्या आहेत घरी त्याच ठेवणी तबका तरी पुढे ठेवू समर्थांच्या ते अवघेच जाणती कपट नाही माझ्या चित्ती भावे भेटतो उमापती ऐसा आहे सिद्धांत मी शिळे आवर्जून यास घालीत नाही अन्न शिवाय पक्क्या रसोई कारण शिळे म्हणणे उचित नसे चिंत तयारी तत्काळ त्याने केली खरी समोरी तबक बदाम केळी मोसंबी मुळे देखा भाला प्रति लाविला बुक्का कंठी घातीला पुष्पहार गुरुमूर्ती प्रसन्न चित्ते अवघे झाले सेविते जे जे पडेल पात्राते तेते खाती भराभर उदरी सुमारे तीन शेर अन्न साठविले साचार तेथेच राहिले रात्रभर श्री गजानन महाराज बंकट लाले दुसरे दिवशी मंगल स्नान समर्थांशी घातले असे अतिहर्षी हर्षी, तोन थाट वर्णवे घागरी सुमारे शंभर उष्णोदकाच्या साचार पाणी घालती नारी नर मानेल इशारिती कुणी शिकी काई लावित કુની સાબન ઘેવની હાતી સમર્થા મદદના કરુલાગલેજહસ્તે અંગરાગ નાના પરી તેમ બંકટલા ચીયા ઘરી ઉણે નવતે કશાચે તે સ્નાન વિધિ સંપલા પિતાંબર તો સવિલા वैसविला वैसविला योगीराज गादीवरी भाली गंध केशरी गळ्यात हार नानापरी कोणी तुळशी मंजिरी वाहू लागले शिरावरी नैवेद्य नाना परीचे झाले समर्थार्पण साचे भाग्य त्या लालाचे खचित आले उदयाला ते लालाचे घर झाले द्वारका साचार तया दिनी सोमवार वार शिवाचा होता हो अवघ्या मंडळींनी आपुले मनोरथ ते पूर्ण केले एक एकमात्र त्यातून उरले इच्छा राम हा चुलत बंधू बंकटाचा होता भाविक मनाचा भक्त असे शंकराचा त्यासी ऐसी वाटले आज आहे सोमवार मसी उपास साचार घरा प्रत्यक्ष शंकर चालते बोलते आलेच की त्यांची पूजा यथा सांग यथासुनी करू पारणा ऐसी मनी इच्छा त्याने धरिली असे तो झाला अस्तमान मावळला असे नारायण इच्छा रामे केले स्नान लक्ष्मी पूजा साहित्य घेऊन साधू जे का गजानन त्यांचे केले पूजन प्रम परम प्रेमे करुणे आणि विनंती केली वरी झाले आहे दुपारी आपुले ते भोजन जरी परी आता काही खावे आपण जेवल्या वाचून मी नाही घेणार अन्न आहे मधला उपोषण सोमवारचे औ अवघ्या भक्तांचा हेत पुरला माझा मात्र राहिला तो पाहिजे पुरविला तुम्ही कृपा करुण जनकुतूहल दृष्टींनी पाहू लागले तया स्थाने इच्छा राम तो घेऊनी नैवेद्य आला परातीत आंबे मोहर तांदळाचा दोन मुदि भातसाचा नानाविध पक्वांनाचा थाट केला तयाने जिलबी राघवदास मोतीचूर करंजा अनारसे घीवरम शाखांचे नाना प्रकार वर्णन करावे कोठवरी अगणित चटण्या कोथंबिरी वाडगा दह्याचा शेजारी तुपाची ती वाटी खरी ओदनाच्या सव्यभागा चार मनुष्यांचे अन्न ऐसा नैवेद्य परिपूर्ण समर्थान पुढे आणून हिविला इच्छा रामाने पाहून ते नैवेद्यासी महाराज बोलले आपनासी खातो खातो अहिरणीशी ऐसे बोलसी गरप्या खा हे आता अवघे अन्न अघोर्या न करी अवमान पाहो आले अवघे जन तुझ्या अघोर वृत्तीला महाराज भोजना बैसले अन्न अवघे पार केले पात्री न काही ठेविले, मीठ लिंबू तेही पहा आग्रहाचा प्रकार काय होतो अखेर हे दावण्या साचार कौतुक केले गुरुवरे खना नून उलटी झाली खाल्ल्या अन्नाची ती भली ऐशीच गोष्ट होती केली एकदा किरीची झाली वासना रामदासाची खोड आखंड खीर प्याले की उलटी होता परत की भक्षू लागले सद्गुरुनाथ श्रीरामदास स्वामी समर्थ वासनेसी जिंकावया तैसे लोकाग्रहाला घाला वयाशी शीघ्र आळा हा उलटीचा प्रकार केला अंगी बळ असोनिया सत्पुरुषांचे आचरण पुढील पिढीला साधन होते कराया संरक्षण निसर्गाच्या धर्माचे तेच समर्थ येथे केले लोका लागी सुचविले आग्रह करणे न चांगले तो विपरीत फळ देई असो उलटी झाल्यावरी जागा केली सापसारी नेऊनी बैसविले पहिल्यापरी स्नान घालून महाराजा नरनारी दर्शन घेती महाराजांची आनंद वृत्ती तो भजन करण्याप्रती दिंड्या आल्या दोन तेथे आवाज ज्यांचे सुस्वर खडे पहाडी मनोहर विठ्ठलाचा नाम गजर करू लागले आवडीने इकडे महाराज आसनी होते ते वदले वदने भजनाची या मिशानी गण गन, गन, गन बोते हेच सर्वदा त्यांचे भजन करीती तिचक्या वाजून ऐसा झाला आनंद जाण रात्रभरी ते ठाया गण गण हे त्यांचे भजन हमेशा चाले म्हणून लोकांनी दिले अभिधान गजानन हे तयाला जो स्वयं मेव ब्रह्म झाला नावरूप कोठून त्याला नाव गलबला प्रकृतीच्या आश्रमास प्रकृतीच्या आश्रयास अस्ति भाती प्रिया ठाई योगेश्वर निमग्न राही त्या आनंदन आनंदान वर्णवे काही त्याची उपमा त्यालाच असे आषाढीसी पंढरपूर वा सिंहस्ती गोदातिर वा कुंभ मेळ्यांशी साचार गर्दी होते हरिद्वारी त्या परिशे गावात बंकटलालाच्या घरात लांब लांबुनी असंख्यात जनयेती दर्शना स्वामी समर्थ गजानन हेच विठ्ठल नारायण निश्चय विटेशी ठेवून पाय उभे राहिले त्यांचे वंदन गोदा आनंद हा हरिद्वार गजबजले शेगाव नगर राऊळ बंकटाचे जो पदा पोचला जात कोठून उरली त्याला सूर्याच्या या प्रकाशाला अवघेच आहे सारखे यात्रा नवी येई समाराधना होती पाही त्या ते वानिता शेषही थकून जाईल आणि संशय तेथे माझा पाड कोण मी कीटका समान अवघे वदे गजानन निमित्त करुन माझा मुखा समर्थांची दिनचर्या सांगतो थोडी या अगाध त्यांचे चरित्र गाया मज मती नसे कधी, कधी हाळता जाऊन कधी कधी प्राशन करावे गढूळ जलाचे त्यांच्या दिनचर्येचा निमन नियम नव्हता एक साचा प्रकार प्रकार वायूच्या गतीचा नये ठरविता कोणासी चिलमी वरी प्रेम भारी ती लागे वरचावरी, नवती आसक्ती तिच्यावरी केवळ कौतुक असो आता पुढील अध्यायी भाव ठेवा एक आली वया। वेल करू नका हो हे गजानन चरित्र आदर्श हो भाविकांप्रत हे चविनवी जोडून हात दासगणु विषाते श्री हरिहरप शुभं भवतु इति द्वितीयोध्याय समाप्तः